नमस्कार, Sneha's kitchen आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला नारळच्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. हे मी 2 ओले नारळ घेतलेले आहेत, ते आता मी फोडून घेणार आहे. त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. मी आता नारळ फोडून घेतलेले आहेत. मी एका पातेल्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं, त्याला वाफ येण्यासाठी, त्याला वाफ आलेली आहे. मी आता हे खोबरं ह्याच्यामध्ये ठेवून वाफ यायला ठेवणार आहे. ते त्याच्यावरती एक 10 मिनिटासाठी अशी प्लेट झाकून ठेवायचं. 10 मिनिटच ठेवायचं की ते करटीतून खोबरं वेगळं होणार. 10 मिनिटं ठेवलेलं होतं मंद आचेवरती वाफेला खोबरं, ते आता आम्ही ते काढून घेत आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आता ते थंड होण्यासाठी एक 5-6 मिनिटं या प्लेटीमध्ये काढून ठेवतो मी. खोबरं आता थंड झालेलं आहे. आता करवंटीपासून ते वेगळं करून घ्यायचं. हे आता सेपरेट झालेलं आहे. कसं करवंटीतून बाहेर आलेलं आहे. या खोबऱ्याच्या बाहेरची बाजू ही लाल रंगाची दिसते, ती अशी काढून घ्यायची. प्रत्येक घरामध्ये खोबरं हे उपयोगाला असतंय स्वयंपाकामध्ये. सगळ्याच खोबऱ्यांचे आता काप करून घ्यायचे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त मोठे पण करायचे नाही, मीडियम असे प्रत्येक ह्याचे काप करायचे. आता मी सगळ्या खोबऱ्यांचे काप करून घेणार आहे. तर मी असं सगळ्या खोबऱ्याचे काप काढून घेतलेले आहेत. बघा कसे पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता हे मी मिक्सरला लावणार आहे. कापलेले खोबऱ्याचे तुकडे आता मी मिक्सरला लावत आहे. असे थोडे थोडे करून मिक्सरला लावून घ्यायचे.
मिक्सरला लावताना जास्त पण बारीक करून घ्यायचं नाही, नाहीतर त्याची पेस्ट तयार होईल. एकदम पण फास्ट मिक्सर लावून घ्यायचं नाही. बंद चालू बंद चालू करून खोबरं वाटून घ्यायचं. आता माझं खोबरं वाटून झालेलं आहे. याची पेस्ट झालेली नाही, हे जाडसर असं हाताला लागायला पाहिजे असं. हे मी याच्यात मध्ये काढून घेतो. आता खोबरं वाटून झालेलं आहे. बघा कसं पांढरं शुभ्र आहे.
खोबऱ्याचा किस आता एक बाउल मी पॅनमध्ये घालत आहे. 2 बाउल, 2 नारळाचे 2 बाउल झालेले आहेत किस. असं मंद आचेवरती हे खोबऱ्याचं किस परतून घ्यायचा. जास्त हीटवरती हे करून घ्यायचं नाही, भाजून घ्यायचं नाही. मंद आचेवर ते चांगलं भाजतं. एक 10 मिनटं असं करून भाजून घ्यायचं मंद आचेवर. खोबऱ्यामध्ये जे ओलसरपणा असतो तो जायला पाहिजे, त्याच्यासाठी परत परत परतवून तो ड्राय करून घ्यायचा. आता माझं खोबरं सुकत आलेलं आहे. हे भाजते वेळी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं. चांगलं असं भाजायचं ह्याच्यामध्ये. तुपामुळे चांगली टेस्ट येते. ह्याच्यामध्ये मी 1 बाउल साखर घालत आहे. 2 बाउल खोबऱ्याचा किस आणि 1 बाउल साखर. अशी चांगली परतून घ्यायचं याच्यामध्ये. साखर आता खोबऱ्यामध्ये विरघळलेली आहे. याच्यामध्ये थोडं मी साई दुधावरचं मलाई घेऊन थोडंसं दूध याच्यामध्ये टाकत आहे आणि थोडी वेलची मी साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे, ती घालत आहे.
आणि असं मिक्स करून ते दूध घातलेलं आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये हे झाले होण्यासाठी परतून घ्यायचं. आता याचा सारखा गोळा बनल्यासारखं झालेला आहे, सगळं मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये. असं तुम्ही हे करून बघू शकता, असा गोळा होतो का. आता त्याचं हे झालेलं आहे, चांगलं बनलेलं आहे. आता वड्या करण्यासाठी तयार झालेला आहे. आता हे मी बाजूला काढून घेत आहे. असं एक प्लेटीला तूप लावून घ्या, त्याच्यामध्ये हे घालायचं. असं करून सगळं सेट करून घ्या, म्हणजे त्याची चांगली वडी पडायला. असं सारखं लेवल करून घ्यायचं. आता बघा कशी झालेली आहे. जास्त पण पातळ ठेवायचं नाही, जास्त पण जाड ठेवायचं नाही, मीडियम असं करून घ्यायचं. गरम गरम असतानाच खोबऱ्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर थंड झालं तर नंतर ते पडायला थोडा वेळ लागतो. ते गरम असल्या कारणाने थोडं हे होतंय. खोबऱ्याच्या वड्या कापून झालेल्या आहेत. हे एक तासभर असंच ठेवायचं, त्याच्यामधला थोडा ओलसरपणा जायला.
बघा कशा खोबऱ्याच्या वड्या छान झालेल्या आहेत. तुम्हाला जर खोबऱ्याच्या वड्या करायच्या असेल तर रात्रीच करायचं, म्हणजे पूर्ण रात्रभर मिळते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ते व्यवस्थित आपणाला कापायला मिळते आणि ते बर्फी घटही होते. बघा माझ्या खोबऱ्याच्या वड्या कशा मस्त झालेल्या आहेत, सुंदर मऊ मऊ खुसखुशीत आणि त्याला कलर कसा पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि तुम्ही नक्कीच करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.